लेडीज सीट वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतोय मग.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू तू काय लई शहाणी आहे का जास्त मग?
तू जास्त शहाणा आहे का?
तू जास्त शहाणी आहे का?
तू जास्त शहाणा आहे का?
हा, नखरे करते परत ना.
बोलायची पद्धत आहे का?
तुला आहे का पहिली? तू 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 अरे तुरे करते पहिले.
मग तू काय म्हटला वर तोंड करून? तू शहाणपणा करू नको.
तू नको शहाणपणा करू.
तू काय म्हटला वर तोंड करून आता?
हा, आता काय बोलता?
तू काय म्हटला वर तोंड करून मी नाही उठणार, जा काय करायचं ते कर म्हटला.
हो, मग बरोबर बोललो ना मी.
आहे याच्यात काय बरोबर बोलला?
हो, असू दे, असू दे.
काय असू दे.
हो. अरे तू लागणार का असल 100 मारले का असेल तू?
सकाळ सकाळ हा म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू देत ना, बसू देत. तू दे आणून ना, तू दे.
पोलिसात दम नाही का उठवायचा? माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीटवरून.
खूप दम आहे तुझा का?
हा मग माझ्यात दम
ए,
अशी देईल नाही ठेवून पडशील.
दे ना, दे ना, दे ना.
दे ना म्हणजे शानपणा करू नको तू.
चल चल, तू ते पोलीस
हा viral झालेला व्हिडिओ पुण्यामधील आहे. पुण्यातील पिंपरी ते भोसरी PMPL बसमध्ये प्रवास करताना हा सर्व प्रकार घडला. त्याचं झालं असं की बसमध्ये गर्दी होती आणि बरेचसे लोक उभाही होते. त्यामध्येच एक महिला लेडीज सीटवरती बसलेल्या पुरुषाला म्हटली, या जागेवरून उठा, ही महिलांची सीट आहे, तुम्हाला दिसत नाही का, तुम्ही महिलांच्या सीटवरती बसले. त्यावरती तो लेडीज सीटवरती बसलेला पुरुष म्हणाला, बाकीचे पुरुष देखील लेडीज सीटवरती बसले आहेत, त्यांना उठवा ना, तुम्ही माझ्याकडेच का आले? त्यावरती ती बाई म्हटली, तुम्ही जास्त शहाणपणा नका करू, जर तुम्हाला लेडीज सीटवरती बसायचं आहे तर तुम्ही साडी आणि बांगडी घालून या आणि मग लेडीज सीटवरती बसा. या कारणामुळे ते महिला आणि त्या पुरुषामध्ये जोरदार वादही झाले, त्यांच्यामध्ये जोरदार भांडणही झाले. त्यानंतर ती महिला बस चालकाला म्हटली, बस पोलीस स्टेशनला घेऊन चला, परंतु PMPLच्या बस चालकाने पोलीस स्टेशनला बस नेली नाही. या महिलांनी बसमधून उतरल्यानंतर मात्र त्या व्यक्तीची पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. आता हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि सांगा चुकी कोणाची आहे, त्या महिलेची चुकी आहे की पुरुषाची आहे.
ते उठत नाहीये इकडे, सांगा यांना उठायला.
सीट आहे का इकडं? इकडे लेडीज सीट आहे.
इकडे लेडीज सीट आहे.
इकडं आहे का?
ते त्यांचं त्यांना सांगा मला, ते त्यांचं त्यांना सांगा.
तिकडे आहे का? मग त्यांचं त्यांना सांगा, मग त्यांचं त्यांना सांगा.
मी त्यांना उठवलंय का? मग तुम्ही जाऊन त्यांना उठवास.
नाही नाही, अजिबात नाही, त्यांना उठवा.
हा तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं.
हो, असू द्या.
कंडक्टर इकडे लेडीज सीट आहे, उठवा, नाही तर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सरळ.
घ्या घ्या, पोलीस स्टेशन गाडी घ्या.
हा चला चौकीला घ्या. हा घ्या, व्हिडिओ आहे माझ्याकडे. नाही नाही घ्या घ्या, ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या.
मग तिकडे जेंट्सकडे लेडीज बसतात, त्यांना उठवा ना.
ते तिकडे ज्याचं त्याच इंडियाने बघा. मला इथं बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी. गाडी चौकीला घ्या. नाही नाही चौकीला घ्या.
कुठल्या घ्यायची विचारलं.
घ्या ना इथल्या जवळ कुठली ते घ्या, नंतर दात काढा. लेडीज सीट वर उद्धट तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार.
अरे जर अरे तुरे करायचं नाही सांगतोय मग.
अरे तुरे करायचं नाही म्हणजे चुकीच्या सीटवर तुम्ही बसलेत.
तू काय लई शहाणी आहे का जास्त? तू तू काय लई शहाणी आहे का जास्त मग?
तू जास्त शहाणा आहे का?
तू जास्त शहाणी आहे का?
तू जास्त शहाणा आहे का?
हा, नखरे करते परत ना.
बोलायची पद्धत आहे का?
तुला आहे का पहिली? तू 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 अरे तुरे करते पहिले.
मग तू काय म्हटला वर तोंड करून? तू शहाणपणा करू नको.
तू नको शहाणपणा करू.
तू काय म्हटला वर तोंड करून आता?
हा, आता काय बोलता?
तू काय म्हटला वर तोंड करून मी नाही उठणार, जा काय करायचं ते कर म्हटला.
हो, मग बरोबर बोललो ना मी.
आहे याच्यात काय बरोबर बोलला?
हो, असू दे, असू दे.
काय असू दे.
हो.
सकाळ सकाळ.
अरे तू लागणार आहे का सर? 100 मारले का सर तू?
हा, म्हणून म्हणून तर लेडीज सीटवर बांगड्या घालून बस ना, बांगड्या घालून बस ना.
बसू देत ना, बसू देत. तू दे आणून ना, तू दे आणून.
पोलीस पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
हो घ्या.
बांगड्या घालून बस ना, तुला एवढे हाऊस आहे तर लेडीज सीटवर बसायची.
तू बस ना, तू बस ना.
देऊ का तुला साडी ओढणी? देऊ का?
दे ना, दे ना.
देऊ का?
तुझ्याकडे जास्त असलं तर दे.
देऊ का तुला? <coughs> तुला कमी पडलंय वाटतं.
हो.
म्हणून असा बसलाय. गाडी पोलीस स्टेशनला घ्या, पुढच्या चौकीला घ्या.
इथं कुठं चौकी?
ओ मास्तर, काय करायचंय?
घरचे दिसत नाही वाटतं संस्कार, घरी आई बहीण दिसत नाही.
हो, तुला दिसत भाऊ ते सगळं.
हा, म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीटवर बसत नाही आहे तर ह्याला तिकडे उठव ना मग.
मग ते तिकडे काय बसले मग ते बघ ना.
तू तुझ्यात दम नाही का उठवायचा? माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीटवरून.
खूप दम आहे तुझा का?
उतरले का?
हा मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीटवरून.
इकडे समोर या.
इकडे काय इथं दिसत नाही का?
तुला उठवलंय मी आधी, तुला बोलले ते तू कोण सांगणारा मला ह्या सीटवर बसायचंय?
मी नाही उठणार. याला उठव, याला. इकडचं सीट पहिलं तुझं. नाही मग नाही उठ, इकडे बस.
हा मग
ही सीट आहे इथं, इथं बस. तुला इथं बसायचं इथं बस, इथं बस.
इथं इथं बस. गपे.
ए
अशी देईल नाही, ठेवून पडशील.
दे ना, दे ना, दे ना.
दे ना म्हणजे?
चल चल, तू ते पोलीस स्टेशनला घे ना. चल ना, चल चल.
चल तू पोलीस स्टेशनला, बसलाय चुकीच्या सीटवर तू.
हो बसू दे ना, मी बस. कारण इकडं इथं जागा खाली आहे, तुला इथंच बसायची.
शहाणपणा करू नको. इथं जागा खाली, तिथं जागा खाली म्हणजे तू शहाणपणा करू नको हं.
इथं बस, इथं बस.
तू शहाणपणा शहाणपणा करू नको तू.
मारलं ना, मारलं तू, मारलं ना, मारलं तिने मला.
मग बसलाय? तू चुकीच्या सीटवर बसलाय.
हा बसलाय ना.
मग मग तू चुकीच्या सीटवर बसलाय, तू चुकीच्या सीटवर
2 मिनिटाच्या
2 मिनिटासाठी भोसरीसाठी तुला पाहिजे तिथं का?
बसलाय. असू दे मग मारायची की.
हो.
तुम्ही थांबा हो. तुम्ही पकडा हो.
अरे अरे अरे, काय चालू आहे?
अरे,
ओ थांबा, तुम्ही पण थांबा हो.
ओ थांबा.
मारते ती ना, मारते ना.
का मारलं? मारलं तुला म्हणजे बाय माणूस नाही तुला.
हो, तुम्ही यांना धरा इकडे.
यांना पकड, यांना पकड. ही मारते ती.
हो, तुम्ही धरा यांना.
हो.
अरे अरे अरे,
हो.
हा? बाईवर हात उचलतो तू. चल तू भोसडीच्या, चल.
तू उचल हात, तू उचल.